नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सव्वीस नोव्हेंबर रोजी लोहा येथील बैल बाजारला आपणास घेऊन आलो आहे. पहा मित्रांनो, अशा पद्धतीने या ठिकाणी बाजार भरलेला आहे. जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत बैलाच्या जोड्या दिसत आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या बाजारचे लाईव्ह बाजार भाव. मित्रांनो, आज सव्वीस नोव्हेंबर वार मंगळवार रोजी लोहा बैल बाजारच्या भाग एकला सुरुवात करत आहे. दादा, कुठली आहे जोडी?
दैठना कुरळा दैठना.
दैतना कुरुळ्यातले आहेत. दाताला कशात? सहा सहा दातात.
पन्नास हजारला ए
कामाचे पक्के? कामाचे पक्के बर बर.
पक्के आहेत कामाचे पक्के.
मारा बशा घुऱ्या बारा बट्टा सगळी खात्री?
हो बिलकुल.
हा बर, खात्रीने देणार.
हो हो.
काय किंमत सांगितली?
सव्वा लाख.
सव्वा लाख रुपये सांगायले. पहा मित्रांनो, अशा पद्धतीचा बैलजोड आहे. दाताला सहा सहा दातात, रंगा शिंगाला भाशिंगाला उंचीला सारखेच आहेत बैल. मागून पहा मित्रांनो, अशा पद्धतीची जोड आहे. दादा, मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव झिरो चौवेचाळीस
शहाण्णव झिरो चौवेचाळीस
त्र्याण्णव तीनशे चार.
त्र्याण्णव तीनशे चार. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देताल ना?
हो बिलकुल बिलकुल. हो
हा दादा, हे कुठलं जोडी? रुई कुठे येते? पहा मित्रांनो, लातूर जिल्ह्यातल्या अहमदपूर तालुक्यातून रुई या गावची बैल जोड आलेला आहे. दाताला कशा दादा? सहा सहा दात हात. कामाला चांगले हात. माऱ्या बशा घुऱ्या बारा बट्टा सगळी खात्री. काय किंमत सांगितली? हा, तांबड्या बांड्या कलरमध्ये जोड आहे मित्रांनो. पहा, पंच्याण्णव हजार रुपये किंमत सांगालेत. कामाची फुल गॅरंटी आहे म्हणून सांगले दादा. मोबाईल नंबर सांगा दादा. एकोणऐंशी बहात्तर बेचाळीस झिरो तीन. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील ना? ठीक आहे. हे कुठला आहे दादा जोड? हा कुठला आहे मामा जोड?
हे जोड तांड्याच आहे
तांडा कुठला तांडा?
युट्यूब तांडा.
विठोबा तांड्यात जोड आहे. पहा मित्रांनो, काळ्या बांड्या कलर मध्ये आहेत, कपाळाला चंद्र्यात. दाताला कशा राजा?
दात त्याला एक साईज आहे का बघ.
हो हे साईज आहे
आणि एक चौसष्ट दोन दात दोन.
हे साई जाते ते दोन जाते, दोन दात सहा दात.
हा
काय किंमत सांगितली दादा?
एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार रुपये सांगाले. कामाची फुल गॅरंटी.
का मला कुठेही
माऱ्या बशा घुऱ्या बारा बट्टा सगळं. हा पहा मित्र, बरं बरं.
कुठेही लावा तुम्ही, त्याचं काही तुम्हाला खात्रीने देऊत ना.
पहा मित्रांनो, अशा पद्धतीनं जोड आहे. काळ्या बांड्या कलर मध्ये उंचीला समान आहे. मोबाईल नंबर सांगा दादा. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नव्वद एकोणपन्नास चारशे पन्नास चारशे एकावन्न.
नव्वद एकोणपन्नास चारशे पन्नास चारशे एकावन्न. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील ना?
हो करू करू.
हा देताल जमून. चालते. हे हरणे कोणाचे होता? ओ मामा, हे कोणाचं आहे भैया जोड? हा पहा मित्रांनो, अशा पद्धतीनं बाजारभर. हे गोरा तुमचा आहे मामा, काय किंमत सांगितली? चाळीस हजार रुपये सांगायले. दाताला अवजात आहे, कामाला लावलाय काय? नाही लावला. किती वर्षाचा आहे वासरू?
अकरा महिन्यात.
अकरा महिन्याचं वर्ष सुद्धा कंप्लीट झालं नाही. पहा मित्रांनो, याला देवगण आहे मानला. चांगल्या क्वालिटीचा गोरा आहे. ढोपरा गिपरात उचलून आहे, पुट्ट्याला चांगला आहे. कोण्या गावचा आहे मामा?
गावरी.
धावरीचा. काय किंमत सांगितली?
चाळीस.
चाळीस हजार रुपये सांगायले. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव बावीस अठ्ठेचाळीस पासष्ट एक्क्याण्णव.
अठ्ठ्याण्णव बावीस अठ्ठेचाळीस पासष्ट एक्क्याण्णव. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील ना?
देऊ ना, देऊ ना.
हा चालते. हे कोणाचे आहेत मामा?
आपल्या तो मामा.
बर, काय किंमत सांगितली?
याची किंमत ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये सांग. लई लहान आहेत किंवा किंमत जास्त व्हायली.
वासर बी तसेच आहेत ना.
हो, एका मापावरले हात वासरे, रंगाला रंगाला दिसण्याला सगळे सारखे आहेत.
हा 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 मग
किती किती महिन्याचे आहेत वासरे?
आठ आठ महिने झाले.
आठ आठ महिन्याचे वासरं आहेत. पहा मित्रांनो, मोबाईल नंबर सांगा.
या पंच्याण्णव अकरा सत्तावीस अठरा वीस.
पंच्याण्णव अकरा सत्तावीस अठरा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील ना? बर बर. पहा मित्रांनो, सारख्या छाप्यामध्ये वासर आहेत. बर बर. हे भैया कुठला आहे जोड? सिंदगी कुठे येते? अहमदपूरच्या श- तालुका सिंदगीतून आहे जनावर हात. पहा मित्रांनो, दाताला कशा दादा? सहा सहा दातात. काय किंमत सांगितली? इकडे केवढ्याला दिले? केवढ्याला दिले? ऐंशीला दिले का? हा मित्रांनो, अशा पद्धतीने या ठिकाणी बाजार भरलेला आहे.
काका चाळीसच्या मध्ये बैल घेऊन जा बघा.
हो मामा, तुमच्या जोडी?
हा हा.
बर बर. कोण्या गावचे?
हे इथं माळाकुळीचे.
माळा कोळीचे. दाताला कशा आहेत दादा?
लय तयार बी लय.
दाताला कशा दात? दात दाताला आलेत.
आता आले.
काय किंमत सांगितली?
एक दहा.
पहा मित्रांनो, उंचीला वगैरे सारखे हात. एक दहा लाख एक लाख दहा हजार रुपये किंमत सांगायला. कामाच्या खात्रीच आहेत मामा.
कामाचे नाही तर जोडी.
हा, जरा जोडीनं उभं करा केला जर दिसायचं. कोण्या गावचे म्हणल्या?
माळाकुळी माळाकुळी.
माळा कोळीचे आहेत. भैया मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव बावीस शहात्तर चौऱ्याण्णव चौसष्ट.
त्र्याण्णव बावीस शहात्तर चौऱ्याण्णव चौसष्ट. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देसाल की? हा ठीक आहे. अजा कुठला होय? कुठला होय बैल?
बेराळी.
बेरळीचा आहे. काय किंमत सांगायला?
एक्केचाळीस.
एक्केचाळीस हजार रुपये सांगायलेत, मापक किंमत सांगायलेत. पहा मित्रांनो, दाताला कधी आलाय? दा नाही नाही चॅनलला टाकायला कधी आलाय दाताला?
हा बघा की. दाताला गेलसाली आलाय बघा.
गेल्या वर्षी दाताला आलाय.
ओढून दाखवायचा का?
मामा सगळ्या खात्रीचा आहे?
हो, लावून द्यायचा, लावून.
हा, मारा बसा घुऱ्या बारा बट्टा सगळं.
समजा समजा तुम्हाला लावून द्यायचा.
बर बर बर. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नाही हो का तुमचा लावा, मला पाठ नाही, नवीन कार्ड आहे.
नाही तसं तुमचा पत्ता सांगा, नाव पूर्ण सांगा.
बेराळी हा म्हणालो की प्रभाकर केशव होळगे.
प्रभाकर केशव होळगे, गाव बेरळी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड इथला बैल आहे.
हा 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 हा
पहा मित्रांनो, जर कोणाला घ्यायचं असेल त्यांच्या पत्त्यावर जाऊन खरेदी करू शकता. हे कोणाचं आहे?
हा की आपला नाव.
हे नाव काय? बरं बरं. हे ढवळी जोडी कोणाची मामा?
आपली पिंपळगाव येवला.
कोण्या गावची? पिंपळगाव येवला. बरं बरं. काय किंमत सांगायला?
सत्तर.
सत्तर हजार रुपये सांगायले. तर कधी आले दाताला?
दाताला गेल्या वर्षी आले हे, त्याला दोन वर्ष.
बर बरं. रंगा शिंगाला सारख्या क्वालिटीचा ढवळा जोड आहे. पहा मित्रांनो, सत्तर हजार रुपये किंमत सांगायले. मापक कामाची माराय बसाय घुराय सगळी guarantee.
Guarantee.
Mobile mobile number सांगा.
घ्या एक्याण्णव तीस त्रेपन्न एकोणसत्तर बावीस.
एक्क्याण्णव तीस त्रेपन्न एकोणसत्तर बावीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील ना?
काय अडचण नाही.
बरं बरं बरं, चालते दादा. हा मित्रांनो, या ठिकाणी अशा पद्धतीने इकडे बाजार आहे. मामा कुठली होय जोडी? गाव दिग्रस कुठे येते?
दिग्रस. पालम.
पालम बसल्या ते दिग्रसच्या. तर पहा मित्रांनो, काळ्या बाण्या मोरा कलर मध्ये आहे एक आणि दुसरा तांबड्या कलर मध्ये आहे. काका, हे दाताला कधी आलेत? सहा सहा दात हात. काय किंमत सांगितली? एक लाख पाच हजार रुपये सांगाले. सहा सहा दातात. पहा मित्रांनो, उंचीला पुट्या गिट्याला चांगले असलेले जनावर हात सारख्या उंचीमध्ये. हे तुमचाच आहे का मामा? याची काय सांगितली? जांभळ्या मांड्या कलर मध्ये आहे. याची बासष्ट हजार रुपये किंमत सांगाले. पहा मित्रांनो, दाताला कसं आहे दादा? हो आजा, हे दाताला कसं आहे? दोन दात आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगा. ते तांबडा तुमचाच होय? त्याची काय किंमत सांगितली?
पंचेचाळीस.
त्याची पंचेचाळीस सांगाले. तांबड्या मोऱ्या कलर मध्ये आहेत. मामा मोबाईल नंबर सांगा. सत्त्याण्णव त्रेसष्ट बारा एकोणचाळीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीत कमी रमी होतील ना? हा, बर बर, ठीक आहे. दादा कुठली होय जोडी?
पोलीसवाडी.
पोलीसवाडीची होय.
हो.
बर. पहा मित्रांनो, हारण्या टिक्या आणि जांब काळा बांडा टिक्यामध्ये जोड आहे. रंगात मिसळणापर्यंत जोड लावला आहे.
एकवीस.
दाताला कशा दादा?
सहा आहेत.
सहा सहा दात हात. एक लाख वीस हजार रुपये किंमत सांगायला. पाया गेला एकदम चांगल्या आहेत. यायचे काय सांगायला?
ते एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार सांगले. दाताला कशा?
ते दोन दोन आहेत.
दोन दोन दात हात. पहा मित्रांनो, अशा क्वालिटीत जनावर हात लाल कंधारमध्ये भुजा गिजा उचलून हात पाया गेला चांगले हात जनावर. पलीकडे काय किंमत सांगितली?
एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार रुपये सांगले. दाताला कशा?
दोन दोन.
दोन दोन दात हात. पहा मित्रांनो, अशा पद्धतीनं बैल जोडा पाठीमागून दाखवतो. एकदम चांगल्या क्वालिटीत जनावर हात. पुट्या गुट्याला एकदम बरे हात जनावर. सारख्या उंचीचं मापाचं जोड आहे त्यांच्याकडे. अशा पद्धतीने जोड आहे.
दादा, कुठले दावण तुमचे? पोलीसवाडी. काय नावानं ओळखली जाते? अशोक बाजगीर. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नव्वद बावीस त्र्याण्णव.
नव्वद बावीस त्र्याण्णव.
एकोणसत्तर वीस.
एकोणसत्तर वीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर अं, किमतीमध्ये जमून देसाल ना? किमतीत कमी रमी होतील की?
हा, होते.
हा, ठीक.